नमस्कार मंडळी, अभिनेत्री तेजश्री प्रधान वीण दोघातील ही तुटेना ही मालिका सोडणार आहे का अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र तिने प्रतिक्रिया देत मालिका सोडण्याचा कोणताही विचार नसल्याचं सांगितलं. तेजश्री गेली दहा वर्षांहून अधिक मराठी मालिका विश्वात प्रमुख नायिका म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. पण हीच तेजश्री आता एका नव्या जॉनरमध्ये दिसणार आहे. सासू सुनेचा मेलोड्रामा नाही तर तेजश्री प्रधान आता थ्रिलर हॉरर वेबसिरीजमध्ये दिसणार आहे. काही दिवसाआधी तेजश्रीने तिच्या या नव्या वेबसिरीजबाबत एक पोस्ट शेअर केली होती, ज्यामुळे ती मालिका सोडणार का अशा चर्चा रंगल्या होत्या. असावं मी असं तेजश्रीच्या नव्या वेबसिरीजचं नाव आहे. या सिरीजच्या शूटिंगमध्ये ती सध्या बिझी आहे. ही सिरीज थ्रिलर आणि हॉरर जॉनरची असल्याचं सांगितलं जाते. आता तेजश्री यात कोणत्या प्रकारची भूमिका साकारणार याची चाहत्यांना उत्सुकता लागून राहिली आहे. असावं मी या वेबसिरीजमध्ये अभिनेत्री तेजश्री प्रधानबरोबर मराठी मालिका विश्वातील एक रोमॅन्टिक हिरो देखील दिसणार आहे. तेजश्री प्रधान ही मालिका विश्वातील टॉपची हिरोईन आहे. त्याचप्रमाणे तिच्याबरोबर वेबसिरीजमध्ये झळकणारा अभिनेता मालिका विश्वातील आघाडीचा नायक आहे. असावं मी ही मराठी सिरीज असून थ्रिलर हॉरर जॉनर असलेली आहे. सुप्रसिद्ध दिग्दर्शक रासिक खान यांनी या सिरीजचं दिग्दर्शन केलं आहे. या तेजश्रीबरोबर अभिनेता अभिजित खांडकेकर प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. तेजश्री आणि अभिजितसह नंदिनी वैद्य, विठ्ठल काळे हे कलाकारही महत्त्वाच्या भूमिकेमध्ये आहे. तेजश्री प्रधान आणि अभिजित खांडकेकर यांनी एकत्र एका स्क्रीनवर पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहे. मिळालेल्या माहितीनुसार असावं मी या सिरीजबरोबर तेजश्री आणि अभिजित आणखीन एका सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत.